जय Kadsiddh. आता आपण पाहिलं इथे कुंभमेळ्यामध्ये अनेक नागा साधू आले होते, अनेक अघोरी साधू आले होते. म्हणजे त्यांची तंत्रविद्या, मंत्रविद्या सगळे सगळे प्रकार चाललेले असतात. कळलं ना? हे अशा पद्धतीच्या सुद्धा आहेत, त्या त्या पद्धतीने देवता प्रसन्न होतात. अहो आपल्याकडे कोकणाकडे जर पाहिलं ना तर तिकडे अजून देवदेवतांना कोंबडी बकरी देतात. कळलं ना? मग एक कोंबडा द्यायचा, मग बकरी द्यायची, म्हणजे हा कोंबडा द्यायचा, कोंबडी द्यायची, बकरी द्यायची. आणि आता मुला मुलं मुलगा घरात जन्माला आला वगैरे तर हे द्यावं लागतं वगैरे, अनेक प्रकार आहेत. आणि तिथले कुलस्वामी कुलदैवत ह्या गोष्टी मागतात. ठीक आहे, असू द्या, काय प्रश्न नाही आहे. आणि त्या त्या पद्धतीने ते केले जातात. आता इथे कसं होतं माहिती आहे, अनेक देवदेवता आहेत ना, जसं आपण म्हणतो ना की प्रेमदेवता आहेत तशा या क्रूर देवता पण आहेत. साधारणपणे माणूस ना प्रेमदेवतांची पूजा करणं अधिक योग्य समजतो, पण ठीक आहे, ज्या क्रूर देवता आहेत त्यांची सुद्धा पूजा केली जाते. आणि आपण पाहतो को कोकणाकडे तर हे कोंबडी आणि बकरी ह्यांचं बळी देणं हा सर्रास प्रकार चालू असलेला आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, प्रत्येकाच्या श्रद्धा आहेत आणि श्रद्धेप्रमाणे हे सगळं चाललेलं असतं. आणि ह्याची वर्णनं आपल्याला म्हणजे भगवद्गीतेच्या सतराव्या अध्यायामध्ये ना हे दिसून दिसून येतात. भगवद्गीतेचा सतरा जे अध्याय आहे ना, तर त्यामध्ये ह्या सगळ्या देवतांची पूजा जी कशी केली जाते, कळलं ना, म्हणजे रा राजसिक तामसिक ह्या देवता आणि त्यांच्या पूजेची वर्णनं केली जातात, कळलं ना. आणि मग तिथे त्यांनी असंही म्हटलेलं आहे, कळलं काय त्यांनी म्हटलं, यजन्ते सात्विका देवान, म्हणजे यजन्ते सात्विका देवान, हां देवान राक्षसांशी राजसा प्रेतान भूतगणांश्च अन्ये यजन्ते तामसा जना. म्हणजे सात्विक जन आहेत ते कशाला, ती देवदेवतांची पूजा करतात. राजसिक आहेत ते यक्ष आणि राक्षसांची पूजा करतात. हां, आणि जे तामसिक आहेत ते प्रेत आणि भूतगण ह्यांची पूजा करतात. म्हणजे ह्यांची सगळ्यांची पूजा त्यांच्या त्यांच्या पद्धतीप्रमाणे चाललेली असते आणि हे आपल्याला दिसून येतं, कळलं ना. आणि पुन्हा कसं होतं, पुन्हा जो जो माणूस आहे ना तर शास्त्रविधीचे रहित, म्हणजे केवळ मन मनाने कल्पना करून, कळलं ना, घोर तपको तपते आणि मग दंभ असतो, अहंकार येतो, अनेक प्रकारच्या कामना आम्ही वगैरे वगैरे सगळ्या येतात. पण त्यातून कसं होतं, त्यातून एक वेगळं आपण बंधन आपल्या भोवतीच निर्माण करतो, कळलं की नाही. म्हणून शेवटी कसं काय म्हटलं जातं की तुम्ही सात्विक पूजा करा, सात्विक पूजा करा, कळलं ना. हे राजसिक तामसिक ह्यामध्ये जाण्यापेक्षा सत्वगुणाला प्राधान्य द्या आणि त्याप्रमाणे पूजा अर्चा करा.
ठीक आहे, आता प्रत्येकजण आपल्या आपल्या कुलस्वामी कुलदैवताप्रमाणे पूजा करत असतो. अर्थात ते अमान्य केलं जात नाही. त्या त्या पद्धतीने प्रत्येकाच्या श्रद्धा असतात आणि त्या त्या प्रद्धे श्रद्धेप्रमाणे त्यांना तशा तशा पद्धतीचे फळसुद्धा प्राप्त होतात. कळलं की नाही? आपल्याला चित्र दिसून येतं. आता पाहिलं ना आपण कुंभमेळ्यामध्ये कशा कशा पद्धतीने जे नागा साधू होते, अनेक अघोरी होते, कळलं ना, त्यांची प्रश्नोत्तरं चालली होती, काय काय प्रयोग करून दाखवत होते. म्हणजे शेवटी कसं होतं, <clears throat> माणूस जो आहे तो अनेक प्रकारे त्याची त्याची पूजा अर्चा चाललेली असते, पूजा अर्चा चाललेली असते आणि त्याला त्याला त्याच्या त्याच्या पद्धतीने ते श्रेष्ठच वाटतं. आणि हे पूर्वापारपासून चाललेलं आहे. असुर कधी आजच नाहीत, पूर्वापारपासून होते. म्हणजे जसं रात्र असते तशी दिवस असणार, कळलं ना. म्हणजे दिवस आहे म्हणून रात्र आहे आणि रात्र आहे म्हणून दिवस आहे. म्हणजे परस्परांमुळे परस्परांचं महत्त्व आहे. हे कार्य सगळं चाललेलं असतं. फक्त आपण या सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या आणि आपल्याला कुठे राहायचं आहे आपण आपलं ठरवायचं. आणि ते कसं ठरवायचं, आपल्या सद्गुरूने आपल्याला काय सुचवलंय, सद्गुरूने काय बोध केलेला आहे. आणि म्हणून आपल्याला योग्य सद्गुरू सापडले पाहिजेत. अहो अनेक आखाडे आहेत, ठीक आहे, असू द्या, मला काहीच म्हणायचं नाही त्या आखाड्यांबद्दल. आणि ज्या आखाड्यांमध्ये तुम्ही जाल त्या आखाड्यांच्या गुरुप्रमाणे तुम्हाला बोध होईल. पण जेव्हा काडसिद्धेश्वर महाराजांसारखे आत्मज्ञानी महापुरुष सद्गुरू मिळतात ना, तेव्हा आपलं जीवन बदलूनच जातं आणि त्याला एक प्रेममय एक असं तयार होतं. मला पण म्हणाले होते स्वामी, मला म्हणाले आपका तो प्रेम मार्ग है. तर ह्या प्रेम मार्गाने जाण्यामध्येच जास्त आनंद आहे, तर त्याच मार्गाने आपण जाऊया. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.